नमस्कार, या फेसबुक लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत. आज पुन्हा नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी आपण सर्वजण हजर आहोत. खरं तर मला आपल्याला आव्हान करायचं आहे की अशा चर्चांमध्ये आपण स्वतःहून सुद्धा चर्चेमध्ये सहभागी व्हायला हवं, आपले सुद्धा मुद्दे प्रश्न मांडायला हवेत, आपण सुद्धा बोलतं व्हायला हवं. त्यामुळं आपल्याला या चर्चेमध्ये सहभागी व्हायचं असल्यास रिक्वेस्ट पाठवा, आपण सर्वजण मिळून चर्चा करूया. मागच्या 2 दिवसांपासून माध्यमांमध्ये एक चर्चा आहे की 28 नोव्हेंबर रोजी पुण्यातल्या सिरम इन्स्टिट्यूटला माननीय पंतप्रधान यांच्यासह 98 देशांचे राजदूत हे भेट देणार आहेत. ही भेट एकूणच कोरोनाची जी काही लस आहे ती जी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि या लसबाबत माहिती घेण्यासाठी ते येणार आहेत, त्याबाबत या इन्स्टिट्यूटला ती भेट असणार आहे. मात्र आता आपलं जे शीर्षक आहे ते आपण बघतोय की दिवाळीनंतर, दिवाळीच्या अगोदर आपण एका बाजूने अनलॉकच्या दिशेने प्रवास करत होतो. एकूणच दिवाळीमध्ये त्याच दरम्यान एकूणच मंदिरं उघडली गेली. 23 नोव्हेंबरपासून शाळा सुरू करण्याचे जे काही संकेत किंवा शासनाकडून जे काही सांगितलं जात होतं, आदेश येत होते, स्थानिक प्रशासनाने ते निर्णय घेण्याचं सरकारने सांगितलेलं होतं आणि त्यानुसार शाळा सुरू करण्यासाठी शिक्षकांना कोरोनाची जी काही टेस्ट आहे ती अनिवार्य करण्यात आलेली होती. एकूणच आपण बघतोय की ह्या एकूणच घडामोडीमध्ये कोरोनाचे रुग्ण हे आज आता आपल्याला वाढताना दिसत आहेत. एकीकडे शिक्षक पदवीधर निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, प्रचारतंत्र सुरू आहे, सत्तेतले अनेक मंत्री महोदय प्रचारासाठी जाताना आपल्याला दिसत आहेत, विरोधी पक्षामधील नेते मंडळी या प्रचारासाठी आपल्याला जाताना दिसत आहेत. अशामध्ये माननीय गृहमंत्री, माननीय आरोग्यमंत्री, स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी माध्यमांसमोर काल परवाच येऊन सांगितलं की आता पुन्हा लॉकडाऊन करण्याची वेळ किंवा जे काही निर्बंध शिथिल करण्यात आलेले होते, हे निर्बंध पुन्हा कडक करण्याची वेळ आता आलेली आहे. याबाबत या सर्व मंत्री महोदयांनी आवाहनसुद्धा केलं. आपल्याला माहिती आहे की 4 राज्यातून विमानाने, रेल्वेने किंवा एकूणच रस्त्याने जी काही वाहतूक आहे, एकूणच कोरोना टेस्ट निगेटिव्ह आल्याशिवाय त्यांना महाराष्ट्रामध्ये प्रवेश अनिवार्य करण्यात महाराष्ट्रामध्ये जो काही प्रवेश आहे तो प्रवेश त्यांना एकूणच जोपर्यंत निगेटिव्ह चाचणी येणार नाही तोपर्यंत हा प्रवेश मिळणार नाही. आणि एकूणच या सर्व घडामोडींमध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि 98 देशांचे राजदूत हे आता पुणे दौऱ्यावरती 28 नोव्हेंबर रोजी येणार आहेत. एकूणच कायदा सर्वांना समान, त्याच उक्तीप्रमाणे, त्याच नियमाप्रमाणे खरं तर आता माननीय पंतप्रधानांबरोबरच या 98 राजदूतांची कोरोना टेस्ट होणार आहे का? ही टेस्ट जर निगेटिव्ह आली तरच त्यांना महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये प्रवेश असणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. त्याबाबत एकूणच माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री, माननीय गृहमंत्री एकूणच काय निर्णय घेणार याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. आणि माझ्याबरोबर आहेत विकासजी कुचेकर. विकासजी, मी विषयाची सुरुवात करून दिलेली आहे, आपल्या भूमिका मांडा.
आकाशजी, आपल्याला कल्पना आहे की दिवाळीच्या नंतर दिवाळीच्या आपण अनलॉकच्या दिशेने जात असताना माननीय मुख्यमंत्री यांनी या कोरोनाच्या मध्ये ज्या प्रतिबंधक जे काही कडक निर्देश दिलेले होते ते निर्देश हळूहळू शिथिल करत होते आणि हे शिथिल करत असताना नागरिकांना आता कोरोना संपलेला आहे अशा आविर्भावात नागरिकांनी दिवाळीमध्ये जी गर्दी केली आणि ह्या गर्दीच्या नंतर ज्या कोरोनाच्या रुग्णांमध्ये संख्येची जी वाढ होत आहे याच्यातून महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि या सतर्क प्रशासन झालेल्या सतर्क प्रशासनाने माननीय मुख्यमंत्र्यांनी कोरोनाची वाढती रुग्णसंख्या पाहता आज माननीय पंतप्रधान यांनीही ज्या ज्या राज्यांमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत, मग ती दिल्ली असू द्या, गुजरात असू द्या किंवा महाराष्ट्र असू द्या किंवा आणखी अन्य कुठलं राज्य असू द्या, गोवा असू द्या, अशा ठिकाणच्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी आज ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्याबरोबर ती मीटिंग केलेली आहे आणि कोरोनाच्या वाढत्या रुग्णांच्या संबंधाने राज्यांना योग्य ते निर्देशही आज माननीय पंतप्रधानांच्या वतीनं देण्यात आलेले आहेत. यात स्वतः केंद्रीय गृहमंत्री यांनी एक त्रिसूत्री अवलंबण्याचा निर्देश दिलेले आहेत राज्यांना. त्याच्यामध्ये एक जे काही कोरोनाचे कॅन्टोन्मेंट झोन तयार झालेले आहेत या कॅन्टोन्मेंट झोनमध्ये योग्य ती कारवाईचे निर्देश आणि केंद्रीय पथक त्या ठिकाणचे जाऊन पाहणी केली पाहिजे असे निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर ती राज्याचा मृत्यू दर हा 1% जास्त वाढू नये हेही राज्यांनी प्रयत्न करावेत असेही निर्देश आहेत. आणि त्याचबरोबर ती जी काही कोरोनाची रुग्णसंख्या वाढती, या रुग्णसंख्या 5% जास्त वाढता कामा नये असेही निर्देश मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेले आहेत. याचबरोबर ती काही माध्यमांनी गेल्या 2 दिवसापासूनच्या बातम्या केलेल्या आहेत की कोरोनाच्या लसीच्या संदर्भात काही लस अंतिम टप्प्यामध्ये त्याचं प्रयोजन झालेलं आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये त्याच्या प्रयोग किंवा त्याच्या चाचण्या आलेल्या आहेत आणि या चाचण्याचे निर्देश पाहण्यासाठी पुण्यातली सिरम इन्स्टिट्यूट ही ह्या संस्थेच्या वतीनंही कोरोना संदर्भातली लस अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या लसीची पाहणी करण्यासाठी किंवा त्याच्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी खुद देशाचे माननीय पंतप्रधान आणि त्याचबरोबर ती अन्य देशाचे राजदूतही येणार असल्याच्या संदर्भातल्या माध्यमातून बातम्या दिलेल्या आहेत. ह्या बातम्या येत असतानाच राज्याचे गृहमंत्री यांनी मीडियाच्या समोर येऊन एक विधान केलेलं होतं. ते विधान असं होतं की दिल्ली, राजस्थान, गुजरात आणि गोव्यावरून येणारे जे प्रवासी आहेत, मग ती विमानाच्या मार्गाने असू द्यात किंवा रेल्वे मार्गाने असू द्यात किंवा बाय रोडने येणारे प्रवासी असू द्यात, या प्रवाशांनी स्वतः समोर RT-PCR या नावाची जी काय कोरोना नावाची टेस्ट आहे ही टेस्टचे रिपोर्ट स्वतःसमोर बाळगले पाहिजेत.
रेल्वेच्या मार्गाने
ती टेस्ट निगेटिव्ह असल्याचे रिपोर्ट त्यांच्यामध्ये असले पाहिजेत आणि हे रिपोर्ट हे 72 तासाच्या आतले असले पाहिजेत, तरच अशा लोकांना महाराष्ट्राच्या सीमेमध्ये प्रवेश दिला जाईल असं त्यांचं ते विधान आहे. आणि म्हणूनच आज जी आपण चर्चा करत आहोत की कायद्याच्या राज्यामध्ये कायद्यापुढे सर्व समानता हे मानलं जातं आणि म्हणून माझा आज माननीय गृहमंत्री यांना एक प्रश्न असणार आहे की माननीय पंतप्रधान आणि त्यांच्याबरोबर ती विविध राज्याचे जे राजदूत येणार आहेत, या राजदूतांनाही तुम्ही त्यांच्याकडे RT-PCRची निगेटिव्ह कोरोनाची टेस्ट असल्याचे 72 तासातले रिपोर्ट तुम्ही चेक करणार आहात का आणि त्यांचे रिपोर्ट चेक करूनच तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांना प्रवेश देणार आहात का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
राजदूत येत आहे. चला, आणि आपण एका बाजूला पाहतोय की मुंबई आणि पुण्यामध्ये कोरोना रुग्णसंख्या ही आता पुन्हा एकदा झपाट्याने आपल्याला वाढताना दिसते आणि त्यामध्ये हे जे काही दौरे आहेत एकूणच पुणेकरांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री, आरोग्यमंत्री याबाबतचे ठोस काही निर्णय घेणार आहेत का? कारण ही बातमी आता विकासजी माध्यमांमधून येते, अधिकृत असं वृत्त आतापर्यंत आलेलं नाही, कारण माध्यम सूत्रांच्या आधारे ही बातमी देताना आपल्याला दिसत आहे.
आणि म्हणूनच हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की आज माननीय मुख्यमंत्री यांनी माननीय पंतप्रधानांशी चर्चा करत असताना त्यांनी काही राजकीय पक्षांच्या तक्रारी केलेल्या आहेत. त्या तक्रारीमध्ये ते असं म्हणत आहेत की कोरोनाच्या काळामध्ये काही राजकीय पक्ष हे नौटंकी करत आहेत आणि हे नौटंकी करून किंवा आंदोलन हे ते रस्त्यावर उतरून या कोरोनाच्या रुग्णसंख्या वाढण्यामध्ये त्यांचा आम्हाला कंट्रोल करायला अडचण येते. त्या पद्धतीने माननीय पंतप्रधानांनीच अशा राजकीय पक्षांना समज देण्यात येईल, ही मागणी त्याच्यामध्ये केलेली आहे. मुद्दा या ठिकाणचा येतोय की मग जर एवढं सगळं कोरोनाच्या बाबतीतली आपण काळजी करत आहोत आणि नव्यानं परत संकेत देत आहोत की कोरोनाची रुग्णसंख्या वाढत आहे, नागरिकांनी दक्षता घेतली पाहिजे, नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, मग ज्यावेळेस हे कायदे तुम्ही ज्यावेळेस लागू करत आहात ते कायदे केवळ आणि केवळ सामान्य नागरिकांवरतीच आहात का? राजकीय पक्षांना ते कायदे लागू होत नाहीत का? कारण आता महाराष्ट्रामध्ये शिक्षक पदवीधर ची निवडणूक आहे. या निवडणुकीची नियमाने जे काय प्रचाराच्या सभा होत आहेत, जे काय प्रचाराची रणधुमाळी केली जात आहे, विविध पक्षांच्या त्याच्यामध्ये सभा होत आहेत, तिथं सगळा फज्जा उडताना आपल्याला दिसतोय.
सोशल डिस्टन्सिंगचा जो काही मुद्दा आहे.
याच्याबाबत कुणीच बोलत नाही. आणि मला आणखी हा प्रश्न विचारायचा आहे की केंद्रीय नेतृत्वांना ज्यावेळेस फक्त निवडणुका संपल्या की कोरोनाचं संकट वाढतंय का? ज्या वेळेस बिहारच्या निवडणुका होत्या त्यावेळेस कोरोना नव्हता का? बिहारच्या निवडणुकीमध्ये कोरोनाच्या ज्या प्रचार सभांना जे काय निवडणूक आयोगाने जे निर्देश दिले होते ते कुठल्या राजकीय पक्षांनी पाळलेले, त्याच्यावरती कुठल्या राजकीय पक्षांवरती बिहारमध्ये गुन्हे दाखल झालेले? निवडणूक आयोगाने
चला, आणि त्यावेळी माननीय पंतप्रधान हे देशासमोर येऊन काही बोललेत का? त्यांनी काही आवाहन केलं का? बिहार निवडणुकीला घेऊन जे काही ते सल्ला आवाहन देत असतात, तर त्या दरम्यान ते काही आव्हान देशाला उद्देशून करताना आपल्याला दिसलेत का? हा सुद्धा प्रश्न आहे.
नाही, उलट पक्षी ते बिहार निवडणुकीत स्वतः प्रचारात ते स्वतः उतरलेले होते आणि स्वतः त्यांच्याही मोठ्या रॅली त्या ठिकाणच्या झालेल्या आहेत.
येस, मला तेच सांगायचं.
मुद्दा या ठिकाणचा होतोय की प्रश्न एवढाच होतोय की राजकीय प्रश्न ज्यावेळेस उपस्थित राहतो, राजकीय प्रसंग ज्यावेळेस उपस्थित राहतो किंवा राजकीय पक्षाच्या सोयीप्रमाणे कोरोनाच्या सगळ्या नियमावली बाजूला ठेवले जात आहेत का? ते संपूर्ण कायदे प्रतिबंधक कायदे बाजूला ठेवले जातात का? आणि केवळ नागरिकांचा प्रश्न ज्यावेळेस येतो त्याच वेळेस कोरोनाचे हे सगळे प्रश्न दिसत आहेत का? हा सगळा नागरिकांमध्ये संभ्रम आहे.
चला, आता या ज्या काही सर्वसामान्यांच्या एकूण परराज्यामध्ये जे काही व्यवहार करतायत, कामं करतायत, त्यांना आता येण्यासाठीची जी काही कोरोना टेस्ट अनिवार्य करण्यात आलेली आहे. आता जे माननीय पंतप्रधान येणार आहेत, 98 देशांचे राजदूत येणार आहेत असं वृत्त माध्यमांमधून येत आहे. तर माननीय पंतप्रधानांची आणि या 98 राजदूतांची कोरोना टेस्ट होणार आहे का? त्याबाबतची वृत्त सुद्धा आपल्याला माध्यमातून मिळणार आहेत का? हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की फक्त हे जे आपत्ती व्यवस्थापन कायदा, हे कायदे किंवा यस, हे कायदे फक्त सर्वसामान्यांसाठी आहेत का, असा प्रश्न सुद्धा उपस्थित राहतोय.
रोग प्रतिबंधक अधिनियम
त्यामुळे आता
आणि म्हणूनच कायद्याच्या राज्यामध्ये कायद्याच्या पुढे सर्व समानता आहे आणि कायद्यापुढे कुठलाही व्यक्ती कुठल्याही पदावरती असलेला तरी तो कायद्यापुढे सर्व समान आहे. हे कायद्याचं संविधानिक राज्याचं हे प्रिन्सिपल आहे. या हेतूने किंवा या कायद्याच्या राज्याची अंमलबजावणी करावी म्हणून माननीय पंतप्रधानांनाही आणि त्याचबरोबर ती राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि स्वतः कलेक्टर यांना आम्ही एक पत्र दिलेलं आहे आणि या पत्राप्रमाणे कायद्याच्या राज्यामध्ये कायद्यापुढं सर्व समानतेने जे काय कायदा तुम्ही लावलेला आहे त्या कायद्याप्रमाणे जी घोषणा केलेली आहे आणि जे परिपत्रक काढलेलं आहे या परिपत्रकाच्या अंमली कायद्याच्या चौकटीमध्ये सर्व समानतेने करावी ही मागणी मात्र आम्ही केलेली आहे.
एकूणच महाराष्ट्राच्या जनतेसाठी, पुणेकरांसाठी एकूणच पुणेकरांचा एकूण आरोग्य धोक्यात जाऊ नये म्हणून माननीय पंतप्रधान आणि या 98 राजदूतांची कोरोना टेस्ट जर निगेटिव्ह असेल तरच यांना महाराष्ट्रामध्ये, तरच यांना पुण्यामध्ये प्रवेश दिला जावा असं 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 खरं तर आम्ही विनंती माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री, पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना करतोय. खरं तर आता एकूणच या आपल्या चर्चांवरती किंवा आपल्या या एकूणच मुद्द्यांवरती काय होणार आहे हे आपल्याला पुढच्या 2-3 दिवसांमध्ये समजणारच आहे. आजच्या या विषयामध्ये मला वाटतं
मला आणखी एक आव्हान करायचं आपला हा विषय संपवत असताना की आपण जरी या सगळ्या गोष्टी बोलत असलो की सामान्यांसाठीच कायदे फक्त आहेत, मात्र माझं हेही म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण हक्क आणि अधिकाराच्या गोष्टी करतो त्याच वेळेस प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच शासनाच्या वतीनं, आरोग्य विभागाच्या वतीनं, माननीय पंतप्रधानांच्या वतीनं, माननीय गृहमंत्र्यांच्या वतीनं जे काही शासनाला आपण नागरिकांना कोरोनाच्या संदर्भात निर्देश दिले जात आहेत ते निर्देश आपण पाळले पाहिजेत. बऱ्याचशा लोकांकडनं आज पुण्यामध्ये फिरत असताना मास्क लावला जात नाही किंवा सोशल डिस्टन्सिंगचं पालन होत नाही. हे आपण सगळेजण जेव्हा हक्क मागतोय, अधिकाराच्या गोष्टी करतोय, कायद्यापुढे सर्वसमानतेच्या गोष्टी करतोय, तर आपल्या कर्तव्याचीही जाणीव ठेवून आपण कर्तव्य पालन करावं एवढं आव्हान मी या तुमच्या या माध्यमातून करतो.
चला, एकूणच या 98 राजदूतांची आणि माननीय पंतप्रधानांची कोरोना टेस्ट निगेटिव्ह आल्यानंतरच यांना महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये प्रवेश दिला जाणार आहे का, खरं तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या चर्चेमध्ये तुर्तास इथंच थांबूयात. पुन्हा नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करूया. धन्यवाद.